नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. रोजचं पोहे उपमा खाऊन खूप कंटाळा आलेला, म्हणून मी आज खमण ढोकळा बनवलेला होता. खूप छान झालेला, रेसिपी पण खूप सोपी आहे. स्पॉन्जी आणि ज्युसी खमण ढोकळा कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी पहिला मी 1.5 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. पीठ छान चाळून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीपुरता मीठ, थोडीशी साखर, हळद आणि लिंबाचा रस घातलेला आहे. पीठ केव्हा पण चाळूनच घ्या. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला एकाच दिशेने छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त किती फिरवाल तेवढं चांगलं, म्हणजे अगदी छान केकसारखा फुलून येतो ढोकळावरती. 1.5 वाटी बेसनच्या पिठाला जरा कमी 1 वाटी पाणी लागतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक इनोचं पॅकेट ॲड केलं आहे. तुम्ही घरचा खायचा सोडासुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून मी प्रीहीट करायला ठेवलेलं आहे भांडं. त्याच्यानंतर केकच्या भांड्यामध्ये मी थोडंसं तेल लावून सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही ताट भांडं वापरू शकता. छान तेल लावून घ्या. त्याच्यानंतर जे आपण बेसनचं पीठ मिक्स करून ठेवलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त फिरवून घेतला तर अगदी छान जाळीदार ढोकळा होतो. पीठ छान घालून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं भांडं असं बडवून घ्यायचं आहे, म्हणजे एअर गॅप काय असेल तर तो निघून जाईल. केकला आपण कसं करतो त्या स्टेप्स आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर मी ढोकळा ठेवून दिलेला आहे बनवायसाठी. अर्धा तास लागतो ढोकळा छान बनवण्यासाठी. केकसारखा छान फुलवलेला आहे. तुम्ही टूथपिक किंवा सुरी वगैरे घालून बघू शकता की आतपर्यंत चांगला शिजलेला आहे की नाही. त्याच्यानंतर मी वरती फोडणी दिलेली आहे. केव्हा पण हिंग जास्ती प्रमाणात वापरा. आपण केव्हा आपण डाळीचं काही करतो त्याच्यामध्ये हिंगाचं प्रमाण कधी पण जास्त ठेवायचं, खूप छान चव लागते. मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. साखर, मीठ, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. साखरेचं पाणी असं छान वरती घालून घेतल्यानंतर जे आपलं जाळीदार खमण ढोकळा आहे त्याच्यामध्ये छान पाणी जातं आणि खाताना मस्त ज्युसी लागतं ढोकळा. त्याच्यानंतर मी थंड झाल्यानंतर ढोकळा काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी केकसारखा छान स्पॉन्जी फुलून आलेला आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने मी छान वड्या पाडून घेतलेल्या आहेत.
तुम्हाला कोणत्या पण साईजच्या छोट्या मोठ्या अशा तुम्ही छान वड्या पाडून घ्या. त्याच्यानंतर जे आपण सिरप बनवून घेतलेलं आहे, शुगर सिरप, ते आपल्याला ह्याच्यावरती घालायचं आहे, म्हणजे जी फोडणी आपण बनवून घेतलेली आहे ती. त्याच्यानंतर थोडंसं फ्रीजमध्ये मी सेट करायला ठेवलं होतं, म्हणजे थंड छान लागतो खमण ढोकळा, एक 10 मिनटं. आणि वरती थोडीशी मी कोथिंबीर गार्निश केली आहे. खमण ढोकळा रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता खूप छान स्पॉन्जी असा खमण ढोकळा रेडी आहे. असेच व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. ग्रीन चटणी आणि इमली चटणीसोबत सर्व करा. ग्रीन चटणीची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे. See you in the next video. Have a nice day. Bye bye.